या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
महाराष्ट्रामध्ये समाजातील प्रत्येक घटकांसाठी शिक्षणाची कवाड खुली करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे एक्क्याण्णव्या जयंतीनिमित्त बालिका दिन साजरा केला जातो. हा दिवस महिला शिक्षण दिन म्हणूनही साजरा केला जातो. म्हणूनच सोमवार दिनांक तीन जानेवारी रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने सिन्नर नगर परिषदेतील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. अठराव्या शतकात महिला शिक्षणासाठी सावित्रीबाई फुले यांनी घेतलेल्या विशेष मेहनतीचं, त्यागाचं स्मरण म्हणून हा दिवस महिला शिक्षण दिन म्हणून देखील साजरा करण्याची पद्धत आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये सावित्रीबाईंनी पती महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासह महाराष्ट्रात शिक्षण चळवळ उभी केली. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये सावित्रीबाईंनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. ती भारतातील पहिली मुलींची शाळा होती. स्त्रियांनी शिकावे हेच ब्रीदवाक्य घेऊन त्या काम करीत होत्या. म्हणूनच स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे एक्क्याण्णव्या जयंतीनिमित्त सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, भाजपाचे नेते जयंत आव्हाड, सविता कोठुरकर, मंगला झगडे, सजन सांगळे, विशाल क्षत्रिय, सचिन गोळेसर आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज आपल्या या सावित्रीबाई फुले यांची आज जयंती असल्यामुळे आज यांनी आपल्या स्त्रियांसाठी स्त्री शिक्षण आणि स्त्रियांना संरक्षण अशा या दोन गोष्टी शिकवल्या आणि स्वतःनी शेणा चिखलाचा मार खाऊन शाळा मुलींना शिकवली. अहोरात्र त्यांनी आपल्यासाठी झटपट केली. आज जो सुशिक्षित मुली दिसतात, नोकरीवाल्या स्त्रिया दिसतात, त्या फक्त आणि फक्त सावित्रीबाई फुले यांच्याच प्रेरणाने सुशिक्षित आणि शिकलेल्या मुली आपल्याला दिसून येतात. आणि स्त्री स्त्री कशी असावी, स्वतःच्या आणि पायावर उभ्या राहिल्या आणि स्त्रियांनी आज या मोठ्या मोठ्या अधिकारी बनल्या, ते आज फक्त आणि फक्त फक्त सावित्रीबाई फुले यांचंच आपल्याला वरदान आहे. सावित्रीबाई फुलेंनी चूल आणि मूल याच्यातून आपल्याला बाहेर काढून शिक्षणाचा मार्ग दाखवला. त्यामुळे आज मी सावित्रीबाई फुले यांना आज त्या फुले यांच्या पायावर, ज्योतिबा फुले यांच्या पायावर पाय देऊन खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि आपल्या म्हणजे सोप सोबत्याला कशी साथ द्यावी आणि त्यांनी आपल्या स्त्रीला कसं पुढं लावे, तिला कुठेही अडचण आणू नये, असे या दोघांनी आपल्याला घडवलं. आज यांचा आम्हाला फार अभिमान वाटतो. आम्ही आज जे इथं राहून बोलतोय हे फक्त आणि फक्त सावित्रीबाईंच्याच आशीर्वादाने बोलतोय, एवढं मला बोलते आणि थांबते. जय हिंद.
आज ज्यांच्यामुळे मुलींना शिक्षण मिळालं, ज्यांच्यामुळे बहुजन समाजाला या ठिकाणी स्वतःच्या पायावर उभा राहता आलं, त्या सावित्रीताई फुले यांचा आज या ठिकाणी जयंती आम्ही साजरी करत आहोत. भारतीय जनता पार्टीच्या वतीने साजरी करत आहोत, ज्यांनी या ठिकाणी आपल्या पतीच्या साहाय्याने संपूर्ण समाजाला शिक्षणाच्या या ठिकाणी वाटेला लावलं. पुण्यासारख्या संस्कृतीमध्ये, पुण्यासारख्या द्वेष्ट्या लोकांशी सामना करून, प्रसंगी शेणगोळे खाऊन, प्रसंगी या ठिकाणी लोकांच्या शिवाय शाप खाऊन, परंतु न डगमगता त्यांनी आपलं या ठिकाणी ध्येय साध्य केलं आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी शिक्षणाचा मार्ग हा मोकळा केला. मी या ठिकाणी सावित्रीबाईंचे मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना विनम्र असं अभिवादन करतो. धन्यवाद.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.